नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अक्षय तृतीयेच्या निमित्ताने धरतरी ग्रुपची कणसरी माता दर्शन सहल पडली पार. पालघरमधून धरतरी फाउंडेशन मार्फत संस्कृती संवर्धन कार्यक्रम अंतर्गत कणसरी माता दर्शन सहलीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये खुडेद महालेपाडा, बोरसेपाडा, बिरारीपाडा, मसेपाडा, घोडीचापाडा, पाटीलपाडा, डोंगरीपाडा, शिरोशी, तिवसपाडा, सखे, विजयनगर, दिवशी दाभाडी, कर्हे तलावली, खडाडी इत्यादी गावांमधून एकूण अठ्ठ्याऐंशी वैदुभगत व इतर भाविक भक्त सहभागी झाले होते. सहलीत सहभागी झालेल्या भक्तांना आपल्या धरतरीवर पहिल्यांदा कणसरीचे उगम झालेल्या नाशिक जिल्ह्यातील पेठ तालुक्यात कुंभाळे परिसरातील विविध शक्तिस्थानांचे दर्शन झाले. यामध्ये प्रथम गडदुना येथील मरी आईचे दर्शन घेतले. त्यानंतर हिमायाचे दर्शन घेऊन कुंभाळेमध्ये कुंभदेवाचे दर्शन, इहुमातेचे दर्शन, कणसरी मातेचे दर्शन, कणसऱ्या देवाचे दर्शन, धनसऱ्या देवाचे दर्शन, बाळदी देवाचे दर्शन इत्यादी ठिकाणी पालघरमधील वैदुभगतांचे सहलीचे आयोजन धरतरी फाउंडेशनकडून करण्यात आले होते. या सहलीत सहभागी झालेल्या सर्वांनी मिळून रात्री कणसरी मातेच्या नावाने जागरण गोंधळ आणि तारपा नृत्य सादर केले. तसेच सहलीचे प्रमुख श्री दिवाळ हरपाले, श्री मोहन भुये यांनी येथील क्षेत्राविषयी सविस्तर माहिती दिली आणि उपस्थित सर्व भाविक भक्तांना श्री खुताडे बाबा, श्री काकड बाबा आणि श्री जगन्नाथदादा हिलीम यांनी कणसरी मातेच्या जन्मक्षेत्राचे पावनभूमीविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. तसेच या परिसरातील सर्व क्षेत्राचे दर्शन घेऊन सर्वांनी मनसोक्त आनंद लुटला. यावेळी सहल प्रमुख श्री दिवाळ हरपाले, श्री मोहन भुये, तारपकर श्री दिनकर चौधरी, जानजी लहांगे, मार्गदर्शक श्री काकड बाबा, श्री खुताडे बाबा, श्री जगनदादा हिलीम आणि धरतरी ग्रुपचे कार्यकर्ते श्री वसंत तुंबडा, किरण लोहार, संदीप पाटारा, भारत पाटारा आदी सर्वजण कणसरी मातेच्या दर्शन सहलीत सहभागी झाले होते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
परी असा काही बाकी मंडळी नाही ठेवत हवा भक्तांवर विश्वास, पण आम्हाला ठेवायला लागला, कारण आमचे डवराही ठगेल नाही, आमचे भक्ताही ठगेल नाही, आपले समाजाचे सगळे भक्त आहे. पण त्याच्या अगोदर म्हणजे मला थोडासा सुधरत होता हे गोष्टीतला पाचवीपासून तर जवळजवळ सातवीचे शिक्षणापर्यंत किंवा आठवीचे शिक्षणापर्यंत, तर ते वेळेस मी ह्या गोष्टी खोट्या मानत होतो. काय ह्या सगळं खोटं आहे, हे काय असा कुठं द देव येत हवा काय, असा कुठं जाळीमुळे सुधरत हवा काय, तर मी ही खोटी मानत होतो. मी स्वतः सांगा म्हणजे मी ह्या सगळ्या खोट मानेल होता, काय खोट सगळं आहे. पण <clears throat> जवळजवळ माझा बारावी झाल्यानंतर काही गोष्टी मग मी वाचन केल्या, काही गोष्टी मग मी ऐकून घेतल्या बरेचसे भगत लोकांकडून, बरेचसे वडीलधारी माणसांकडून, काही माझ्यापेक्षा वयाने लहान पण तरी पण त्यांच्या पण मी ऐकून घेतल्या, कारण त्याच्यात काय सामर्थ्य आहे, काय ताकद आहे ती नंतर मला जाणवायला लागली. मला थोडासा त्याचा अनुभव आला. ते अनुभवानंतर मग ह्या तीन वर्षापूर्वीची गोष्ट अशी काय ह्या ऐकेल आहे, पण मग प्रत्यक्ष ठिकाण पण पाहायला पाहिजे. ठिकाणाचा थोडासा थांग पता लाग तर ते याच्यात एक गुगल म्हणून आहे मोबाईलमध्ये, तर याचा एक फायदा असा म्हणजे ह्या मोबाईल मला जास्त वापराय नाही, पण फोन लावायचा आणि फोन ये तो उचलायचा, आणि याच्या व्यतिरिक्त दुसरा मला याचा वापर असा करता येईल काय, आता इथून कुठे दूर जायचा तर त्या ठिकाण किती दूर आहे त्याचा अंतर समजा ना, त्या ठिकाण जर पाहायचा हवा म्हणजे कुठून कसा जायचा तर एक थोडासा अंदाज आहे, म्हणजे आडवडलाही आपल्याला दाखवायला पाहिजेच होता.
मी धरतरी ग्रुपचा अ, कार्यकर्ता आहे. अ, सुरुवातीला म्हणजे गेली अ, तीन चार वर्षापासून, अ, चार नाही तीन वर्षापासून आमचा हे जे नियोजन होता काय कणसरी मातेचा दर्शन, आम्ही एक कॅलेंडर बघितला, अ, क- कणसरी माता दर्शन, त्याच्यात सगळी आपली जी कणसरी मातेची सगळी जी माहिती आहे ते जेवढी जेवढी जी ठिकाणे आहेत म्हणजे अ, तीर्थस्थानच अ, म्हणजे सांगायला हरकत नाही. मग ते अ, त्यांचं जे नियोजन होता ती तीन वर्षापूर्वीपासूनचा, ते आजच नाही. तर त्याच्यासाठी आम्हाला असा आम्ही कधी पण ठरवून आम्ही गाडी घेऊन आणि इथं.
मोर पिसाचा करतो वा वाघेदेवाच्या नावाचा, तर त्याचा ठेका हा आहे. हा अखंड दगड होता पहिला. आम्ही आता गेल्या पंधरा वर्षापासून मी येतोय. वळवी बाबा, खुताडे गुरुजी हे तर तो सगळा कणसरीचा डोंगर आहे. त्याच्यामध्ये आता इथे डेरा आपल्याला माहिती आहे का नाही, जो मोर पीस राहतो, म्हणजे त्या पद्धतीचा हा डेरा आहे. आणि डेरा दुसरा एक आहे की इथं गवळणी पण आहेत, काही क गवळणीचे ठिकाण आहेत. दूध आपल्या घुसळायचा त्या.